पीछे हट जाओ, अपने ही लोग उधर से आ रहे हैं. पीछे पत्र आमच्या हक्काचं, विक्री प्रमाणपत्र आमच्या हक्काचं, विक्री प्रमाणपत्र आमच्या हक्काचं, विक्री प्रमाणपत्र आमच्या हक्काचं. हा कमिशनर होश में आओ, हा कमिशनर होश में आओ.
ए मोहसिन, ए मोहसिन, फोटो खींच. ए मोहसिन, थोड़ा पीछे आना इधर, थोड़ा एक फोटो खींच.
जिंदाबाद, शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन जिंदाबाद. बेकायदेशीर काम करणं बंद करा. श्रीकांत साहेब, बेकायदेशीर काम करणं बंद करा. पावत्या देणं बंद करा. गाड्या उचलणं बंद करा. रस्ता आमच्या हक्काचा.
आज छत्रपती संभाजी महाराज महानगरपालिकेच्या या द्वारासमोर शहीद भगतसिंग hawkers union, national hawkers federation आणि Maharashtra हॉकर्स फेडरेशनशी संलग्नित फुटपाथ दुकानदारांची एक लढाऊ संघटनेच्या माध्यमातून इथे प्रदर्शन होत आहेत. आश्चर्याची गोष्ट आहे, या देशामध्ये कोट्या कोट्याच्या संख्येने हॉकर्सने गेल्या पन्नास वर्षात संघर्ष करून दोन हजार चौदाला एक कायदा करून घेतलेला आहे. कायद्याला स्थापन झा होऊन दहा वर्ष झाले. त्यानंतर या कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं Maharashtra शासनाने दोन हजार सोळाला नियम केलेले आहेत. नियम होऊन आठ वर्ष झाले आहेत. प्रश्न आमचा हा आहे, गोरगरिबांसाठी जो कायदा तयार होतो त्या कायद्याची अंमलबजावणी ही एक संवैधानिक संस्था आहे. ही संवैधानिक संस्थामध्ये बसलेले आयुक्त असतील, इतर अधिकारी असतील, त्यांना या देशातील कायद्याची अंमलबजावणी करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि जेव्हा गोरगरीब हॉकर्सचा कायदा हे अधिकारी लागू करत नाही, अंमलबजावणी करत नाही, याचा अर्थ स्पष्ट आहे की इथला अधिकारी वर्ग आपल्या शहरातील जे गोरगरीब कष्टकरी आहेत, ज्यामध्ये या शहरातील फुटपाथ दुकानदार या मोठ्या संख्येने आहेत, यांचा कायदा ते जाणीवपूर्वक अंमलबजावणी करत नाही आहेत आणि फुटपाथ दुकानदारांशी ते अन्याय करत आहेत. ही मागणी आहे की जे अधिकारी या शहरामध्ये गोरगरिबांवर तकादा लावतात की त्यांनी कायद्याचं पालन करावा आणि कायद्याचा पालन केला नाही या नावाखाली पाच हजार लोकांचा घर ते तोडतात. आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून शहीद भगतसिंग hawkers union, Maharashtra hawkers federation, national hawkers federation इथला आयुक्ताला आम्ही विचारू इच्छितो की कायदा फक्त गरिबांसाठी आहे का? तुमच्यासाठी काय आहे? तुम्ही कायद्याचा उल्लंघन करणार, कायद्याची पायमल्ली करणार आणि लोकांना सांगणार की तुम्ही कायद्याचं पालन करा. आमची मागणी ही आहे की फुटपाथ दुकानदार त्यांच्या उपजीविकाच्या संरक्षण करण्यासाठी जी कायदा अस्तित्वात आली आहे आणि ही कायदा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये नाही बनलं, या भारताच्या संसदेमध्ये पारित झालेला कायदा आहे. या देशातील कायदा या महानगरपालिकेने लागू करावा आणि लागू करत असताना कायद्यामध्ये जे प्रावधान आहेत त्याचा पालन करावा. कायदा अंमलबजावणी करण्याच्या नावाखाली गेल्या पाच वर्षात याच महानगरपालिकेने कायद्याचे जे काही प्रावधान आहेत त्याचा उल्लंघन केलेले आहे. म्हणून शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनने जी मागणी केलेली आहे की सर्वेक्षण झाला पाहिजे, हे आम्ही नाही म्हणत, कायदा म्हणतो सर्वेक्षण झाला पाहिजे. इथला का सर्वेक्षण अधुरा आहे, त्याला पूर्ण करा. त्याच्यानंतर कायदा सांगतो ज्या ज्या फुटपाथ दुकानदार सर्वेक्षणामध्ये आढळणार त्यांना विक्री प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर टाउन वेंडिंग कमिटी आपण ज्याला म्हणतो शहर विक्रय समिती, त्यापैकी जे आठ प्रतिनिधी आहे जे निवडून द्यायचे आहेत, हॉकर्स निवडतील त्याच्या निवडणूक करा. आम्ही आता आता पाहतो आहोत की या महानगरपालिकेचा आयोग हेतुपुरस्सरने या कायद्याची पायमल्ली करत आहेत आणि आम्ही लढणार, आमचा कायदा त्याच्या रक्षणासाठी आम्ही लढणार, आमच्या उपजीविका त्याची संरक्षणासाठी आम्ही लढणार. मी जम्मू आनंद, नॅशनल हॉकर्स फेडरेशनचा मी वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत आणि Maharashtra हॉकर्स फेडरेशनचा मी अध्यक्ष आहे.
शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन वारंवार महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरच्या कार्यालयासमोर कशासाठी येते हे आता औरंगाबाद शहरातील छत्रपती संभाजीनगर शहरातील लोकांना पाठ झालेलं आहे. जे आयुक्त लोकांना म्हणतात की तुम्ही परवानगी घेऊन घरं बांधा, तुम्ही गुंठेवारी करा, तुम्ही डीपी प्लान मध्ये तुमचं घर येत असेल तर घर स्वतःहून तोडून घ्या, ते म्हणतात कायद्याने वागा. ते आयुक्त या कायद्याची अंमलबजावणी करत नाहीत, ते स्वतः या कायद्याचं उल्लंघन करीत आहेत. त्यांनी कोविड नंतर दोन हजार वीस मध्ये त्यांनी सर्वे केला होता पंधरा दिवस. त्या पंधरा दिवसाच्या सर्वेमध्ये फक्त चौदा हजार अठ्ठ्याण्णव पथविक्रेते आढळले. आम्ही त्यावेळेस त्यांना निवेदन देऊन कळवलेले, अनेकदा कळवलेलं आहे की हा सर्वे चालू ठेवा. सर्वेमध्ये दिवाळी, ईद, राखी पौर्णिमा, रंगपंचमी, त्याचबरोबर आमचे सुया, पोत, पाटे, वरवंटे विकणारे आमचे जे आदिवासी आहेत त्यांच्या सगळ्यांचा सर्वे हा वर्षभर केला पाहिजे. आणि या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे की एक देखील पथविक्रेता वंचित राहिला नाही पाहिजे. असं असताना त्यांनी घाई गडबडीमध्ये पंधरा दिवसाचा सर्वे केला. आम्ही त्यांना म्हणालो की या चौदा हजार अठ्ठ्याण्णव ना विक्री प्रमाणपत्र द्या आणि बाकीचा सर्वे करा. मागचे जे आयुक्त होते आस्तिक कुमार पांडे यांनी हे कबूल केलं होतं, परंतु आता हे आयुक्त आले दोन हजार वीस ला जेव्हा लॉकडाऊन संपलेलं होतं, अनेक अनेक आमचे पथविक्रेते गावाकडे गेलेले होते, तेव्हा केलेला हा सर्वे आहे. त्यांना विक्री प्रमाणपत्र देण्यात यावं, सर्वे कंप्लीट करावा, हे लांबच. आता त्यांनी काय केलं, चौदा हजार अठ्ठ्याण्णव ची मतदार यादी जाहीर केली आणि आता गडबडीमध्ये मतदार यादी जाहीर करून जी मतदार यादी पूर्ण नाही, अपूर्ण आहे, जो सर्वे पूर्ण नाही, अपूर्ण आहे, त्याचं मतदान घेऊन यांना आता गुलमंडी, सिटी चौक, शहागंज, आमचं क्रांती चौक, उस्मानपुरा, ही जी काही आमची जुनी मार्केट आहे या मार्केटला नो हॉकर झोन जाहीर करायचंय. म्हणजे या सगळ्यांच्या गरिबाच्या पोटावर लात मारायचंय आणि यांना शहराच्या बाहेर काढायचंय. हे होऊ देणार नाही. आम्ही त्यांना सांगितलंय की आम्ही चर्चा करायला तयार आहोत. तुम्ही जर कायद्याप्रमाणे वागत असाल तर आम्ही कायद्याप्रमाणे तुम्हाला काम करायला मदत करू, परंतु तुम्ही जर कायद्याप्रमाणे वागत नसाल तर आम्ही रस्त्यावर पण लढू आणि न्यायालयात देखील जाऊ, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.